अशी विनंती करतो की त्यांनी या धम्म मंचावर विराजमान व्हावं. आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर आगे बढ़ो. आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर व केंद्रीय कार्यकारिणी यांना मी आयोजकांच्या वतीने अशी विनंती करतो की त्यांनी आपण आसनस्थ व्हावं. आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, आदरणीय ॲडव्होकेट एस के भंडारे साहेब, आदरणीय एम डी सरोदे साहेब, आदरणीय भीमराव फुसे साहेब, आदरणीय विजयकुमार चौरकबार साहेब, राहुलजी गायकवाड जिल्हाध्यक्ष, कैविशताई मेश्राम आणि रमाताई सोनपितळे इत्यादी पदाधिकाऱ्यांनी विचार मंचावर आसनस्थ व्हावे. मी सर्व व्हॉलेंटियरना विनंती करतो की त्यांनी जसा सूचना देऊ नये तशी कार्यपद्धती पार पाडावी. हा. संजय वानखेडे, संस्कार विभाग प्रमुख, तालुका हिंगणघाट यांना मी अशी विनंती करतो की यांनी आदरणीय भिक्खू संघांना विचार मंचावर विराजमान करावं. आदरणीय भिक्खू संघ.
उभे व्हा भंतेजी, उभे व्हा. हो हो आणतो आणतो. हे इकून आणा लागते. हो चला लवकर लवकर चला, या लवकर लवकर.
सर्व सूचना दिली आहे त्या पद्धतीने कार्यवाही करावी. कार्यक्रमाला विलंब होईल.